नमस्कार मंडळींनो, कोकणची पुण्याई या minivlog मध्ये मी ऋषी तेली तुमचं खूप सारं स्वागत करतोय. तर मित्रांनो, दशावतारमधील संतोष चाळके स्त्रीपाठ कलाकार यांच्या ठिकाणी आज दिंडी होती आणि त्यासाठी आम्ही निघाला जाऊ. लगेच पोरग्याने वगैरे सामान भरल्याने देवाचं नाव घेतलं आणि पुढच्या प्रवासाक सुरुवात केली.
ज्ञानेश्वर महाराज की, सिद्धेश्वर महाराज की, पावनादेवी माते की.
अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते.
तर मंडळींनो, संतोष चाळके दशावतार स्त्रीपाठ कलाकार यांचो ह्यो विराजमान झालेलो एकवीस दिवसासाठी बाप्पा असा आणि सत्यनारायणाची देखील महापूजा होती. आणि लगेच मग आमची जी जेवणाची व्यवस्था केलेली होती त्या ठिकाणी येऊन पोचला, जेवला वगैरे व्यवस्थित पोट भरून. आणि लगेच मग जे स्त्रीपाठ कलाकार संतोष चाळके यांनी देखील रखुमाईक रंगवलेली, त्यांनी देखील मंडळासाठी हातभार लावल्याने त्यांचे देखील खूप आभार. आणि ह्यो असा मंडळींनो आमचो सुजन परब विठ्ठलाची भूमिका करता कसो दिसता नक्की कमेंट करून सांगा. तर मंडळींनो, आमची दिंडी वगैरे झाली, आम्ही निघालो परतीच्या प्रवासासाठी. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.